शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यात अगदी कमी दिवसामध्ये म्हणजे तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक कमी दिवसामध्ये आणि कमी पाण्यामध्ये येतं आणि शेतकऱ्याच्या पदरात चार पैसे शंभर टक्के पडणार आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या उन्हाळ्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये पाण्याची टंचाई असते. पण तुमच्याकडे नॉर्मल प्रमाणात पाणी उपलब्ध असू द्या, आपण हे कमी पाण्यात पीक घेणार आहोत. मग दहा गुंठे, वीस गुंठे अशा पद्धतीचं क्षेत्र उपलब्ध असू द्या. इथं आपल्याला सिंचनाचा प्रकार निवडून या पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं आहे. मग हे पीक आहे तरी कोणतं, तर ह्या पिकाची संपूर्ण लागवड ते काढणीपर्यंत आपण माहिती जाणून घेणार आहोत. बी बियाणं, तणनाशक फवारणी, खत व्यवस्थापन, बाजारभावाचा अंदाज, संपूर्ण माहिती सांगतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कृपया कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. दनादन खाली कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, यामध्ये कमेंट्स करा. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. ह्या उन्हाळ्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये म्हणजे तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला असं कोणतं पीक आहे जे मालामाल करेल, तर ते पीक म्हणजे कोथिंबीर हे पीक आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पीक घेत असताना बियाण्याची निवड, तणनाशकाची निवड आणि खत व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन हे मुख्य पॉइंट्स आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आपली संपणार आहे. तर कोथिंबीर पिकाची या उन्हाळ्यात लागवड करतेवेळी किंवा पेरणी करतेवेळी आपल्याला बियाणं याची निवड करावी लागते. तर बियाणं घेतेवेळी आपण सुट्ट पोत्यातलं काळावाई किंवा आंध्रा गोल्ड दोन्हीपैकी एक बियाणं घेऊ शकता. तर पॅकिंग मध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, सुरभी असेल, रुची असेल, हे देखील बियाणं आहे, हे घेऊ शकता. आता एकरी बियाणं लागतं तरी किती, तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ किलो. आता तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ कशा पद्धतीने लागताय, तर काही शेतकरी काय करता, हाताच्या साहाय्याने कोथिंबीर टाकता, तर काही शेतकरी पेरणी करता, तर ही देखील चालणार आहे. एखाद्या शेतकऱ्याचा हात दाट पातळ होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं नॉर्मल वदार बियाणं घेतलेलं कधीही चांगलं. आता बियाणं घेतलं, आता कोथिंबीरीची लागवड पेरणी करते वेळी काय करायचं की यासोबत आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदारमध्ये मिळतं, याची पेरणी करायची आहे आणि लगेच ताबडतोब पाणी सोडायचं आहे. आता कोथिंबीरीचं बियाणं झालं, पेरणी झाली, आता पाणी सोडून झालं, पण आता महत्वाचा मुख्य मुद्दा येतो तर तो म्हणजे कोथिंबीर पिकाला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी. कारण हे अतिशय कमी दिवसामधलं पीक असल्यामुळं या तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे आपल्याला. तर काही शेतकरी काय करता, की लागवड केली, पेरणी केली, कोरड्या रानामध्येच तणनाशक फवारणी करता. काही शेतकरी काय करता, लागवड झाल्यानंतर पाचव्या दिवशी पाणी भरता, सहाव्या दिवशी तणनाशक फवारणी करता. तर ही तणनाशक घेतेवेळी शक्यतो काय करायचंय, कोथिंबीरचा उतार ह्या टायमाला थोडासा लेट झालेला दिसतो, म्हणजे नऊ दहा अकरा बारा आणि तेराव्या दिवशी झालेला बघायला मिळतो. अशा वेळेस काय करायचंय, पाचव्या दिवशी पाणी सोडायचंय आणि सहाव्या दिवशी सकाळीच ओल्या रानात, ओलं रानच असणं गरजेचं आहे. यामध्ये काय करायचंय, टर्गा सुपर आणि गोल, गोल घेतेवेळी दहा मिली घ्या, टर्गा सुपर घेतेवेळी दहा मिली घ्या, किंवा गोल घेतेवेळी तुम्ही बारा मिली घेऊ शकता आणि टर्गा सुपर घेऊ घेतेवेळी आपल्याला पंधरा ते सोळा मिली घ्यायचे आणि फवारणी करणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होईल की तुमचा धना खालीच राहील कोथिंबीर, आणि जोपर्यंत त्याला मोड येणार नाही तोपर्यंत काही अडचण नाही. पण जर का धन्याला खाली मोड आलेले आहेत आणि वरून तणनाशक फवारणी करत असाल, अजिबात करू नका. म्हणूनच सांगतोय, पाचव्या दिवशी कोथिंबीर पाणी भरा आणि सहाव्या दिवशी आपल्याला तणनाशक फवारणी करायची, जेणेकरून कोथिंबीरचा उतार हा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा दिवसांनी झालेला बघायला मिळतो. आता या कोथिंबीरीचा संपूर्ण उतार झालाय तर काय करायचंय, पाण्यातून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बेसिलस यांसारख्या जैविक बॅक्टेरिया आणायच्यात, ह्या पाण्यातून सोडून द्या, स्प्रिंकलरने सोडून दिल्या तरी चालतील. आता सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन सांगायचं राहिलं तर सिंचनाचा प्रकार आपण रेन पाईप किंवा स्प्रिंकलर याचा वापर करू शकतो आणि ही खत औषधं सोडू शकतो. आता त्यानंतर कोथिंबीर पीक आपलं ज्यावेळेस दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमिंगला काय करायचं आपल्याला, त्यावेळेस संपूर्ण उतार होतो. कोथिंबीरला फुटवे अपेक्षित असतात, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळोखी, चकाकी अपेक्षित असते. ह्या टायमिंगला आपल्याला चोवीस चोवीस झिरो हेच खत घ्यायचंय, इतर कुठलंही खत घ्यायची गरज नाही, कारण ह्याच खताने जबरदस्त रिझल्ट आलेला दिसतो. यामध्ये चोवीस टक्के नत्र, चोवीस टक्के फॉस्फरस असल्यामुळं ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, चकाकी, हिरवेगारपणा इतरांपेक्षा तुमच्या प्लॉटला आलेला जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. आता हे चोवीस चोवीस टाकते वेळी काय करायचं, दोन टप्प्यांमध्ये टाकायचं. पातळ पातळ हात आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि दुसऱ्या टप्प्यात देखील पातळ हात टाकायचा आहे. अशा पद्धतीने नियोजन करा. पण कोथिंबीर पिकाला एखादी फवारणी देखील आधीमध्ये करावी लागते. तर ही करते वेळी सुरुवातीला तुम्हाला एखादा नॉर्मल फवारणी करायला ठरल्यास काय करायचं आपल्याला, एम पंचेचाळीस पावडर घ्या, यामध्ये बायोटाय घ्या आणि यामध्ये रोगार हेच कीटकनाशक घेऊन याची फवारणी करा, मस्त रिझल्ट आलेला दिसणार. आता काही शेतकरी म्हणतील की आमचं कोथिंबीर पीक वीस ते पंचवीस दिवसात झालेलं आहे, पण योग्य म्हणावी अशी वाढ आम्हाला दिसून येत नाही, मग काय करायचं आहे? तर लक्षात घ्या, आपल्याला साप पावडर घ्यायची, यामध्ये आयसीएलची अकरा छत्तीस चोवीस ग्रेड घ्या आणि बायोटा एक्स घ्या आणि परफेक्ट सुपर. ही फवारणी तुम्ही एकदा कोथिंबीर पिकाला करून बघा, जबरदस्त रिझल्ट आलेला तुम्हाला एकंदरीत दिसून येणार आहे. त्यानंतर कोथिंबीर पिकाला टीक वगैरे पडते तर ही येणार नाही, कारण एम पंचेचाळीस किंवा साप पावडर मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि जर तुम्ही या फवारण्या करत असाल निश्चित स्वरूपात तुम्ही कोथिंबीर पिकातून भरघोस उत्पादन मिळवणार. पण काही शेतकरी म्हणते आम्ही कॅब्रिओ टॉप फवारू शकतो का? नक्कीच फवारू शकता.
त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतील आम्ही रिडोमिल गोल्ड फवारू शकतो का? शंभर टक्के फवारू शकता, कारण कोथिंबीरची पानं लसलशीत असणं गरजेचं आहे, काळोखी जास्त प्रमाणे असणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे काही शेतकरी म्हणतील की आम्ही सगळी खतं औषधं सोडली, फवारण्या देखील केल्या, पण कोथिंबीरला फुटवा दिसून येत नाही. मग काय करायचंय, पाण्यातून बारा एकसष्ट झिरो झिरो किंवा झिरो साठ वीस ही दोन खतं आलटून पलटून द्या. निश्चित स्वरूपात भरघोस असं उत्पादन तुम्हाला कोथिंबीर पिकाचं सहा दिवसामध्ये झालेलं बघायला मिळेल किंवा पाचही दिवसामध्ये झालेलं बघायला मिळेल. अशा पद्धतीचे संपूर्ण जर नियोजन करत असाल ना कोथिंबीर पिकाला, निश्चित स्वरूपात कोथिंबीर पिकातून शेतकरी हा आपला मालामाल होणार आहे. आता राहिला विषय सर्वात शेतकऱ्यांच्या मनात राहतो तर तो म्हणजे बाजारभावाचं कसं. तर सध्याच्या घडीला पंधरा रुपये जुडीला बाजारभाव आहे जो बाजार समितीमध्ये आहे आणि जवळील आठवडे बाजारामध्ये जाऊन पाहिलं तर आपल्याला वीस रुपये जोडी देखील बघायला मिळते. त्यामुळं कमी क्षेत्रामध्ये कमी पाण्यामध्ये आपल्याला हे नियोजन करायचं आहे. कोथिंबीरीला पाणी जास्त लागतं असं काही नाही, तुम्ही योग्य ते नियोजन करत असाल आणि वरून स्प्रिंकलरचा रेनपाईपाचा वापर करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्ही कमी पाण्यामध्ये ह्या कोथिंबीर पिकाचं भरघोस असं उत्पादन आरामशीर काढू शकताय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कमी पाण्यामध्ये शेती करायची, पीक निवडायचंय तर निश्चित स्वरूपात आपल्याला कोथिंबीर या पिकाची निवड करणं गरजेचं आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, ही माहिती आवडली असेल ना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.